श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. आणि येत्या 12 ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवाची पूजा विशेष वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाचा शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी महादेवांबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज मिठाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय हा येणार आहे. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दारिद्र्य हे नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मिठामुळे केवळ अन्नाची चव वाढत नाही तर आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मीठ अतिशय प्रभावी मानलं जातं. मिठाला शुक्र व चंद्र यांचे प्रतिनिधी मानले जाते. स्वयंपाकघरातील मीठ आपल्या वास्तूतील राहू केतूचे अपयश परिणाम अगदी सहजपणे दूर करू शकतं. तसेच घरात सकारात्मक ऊर्जा आणून आनंद व समृद्धी देखील आणू शकतं. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला काय करायचं आहे, लाल रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ हे भरायचं आहे आणि त्याची एक पोटली आपल्याला तयार करायची. ही पोटली तयार करत असताना आपल्याला असं बोलायचं की माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मक शक्ती आहे, इडापिडा आहेत, करणी दोष आहे, वास्तुदोष आहे तो दूर झालेला आहे आणि आमच्या संपूर्ण कुटुंबाची भरपूर प्रमाणामध्ये प्रगतीही झाली आहे. अशा रीतीने आपला सकारात्मक भाव असला पाहिजे. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे ती आता आपण कुठे ठेवू शकतो, तर आपण ही पोटली जी आहे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर टांगू शकतो. असं केल्यामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर तुम्ही ही पोटली जी आहे तुम्ही तुमच्या कार्यालय असेल किंवा तुमचं दुकान असेल तर तिथे त्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा ही पोटली जी आहे टांगू शकते. असं केल्यामुळे सुद्धा तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यश प्राप्त होतं. जर तुम्ही नोकरी करत असतील तर तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याची शक्यता हा वाढत असतात. त्याचबरोबर ही पोटली जी आहे ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतो. असं केल्यामुळे आपल्या तिजोरी कधीही रिकामीही राहत नाही. त्याचबरोबर आठवड्यातून एकदा तरी कुटुंबातील सदस्यांना मिठाच्या पाण्याने आंघोळ करायला लावायची आहे. मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, वास्तुदोष आहे, करणीबाधा ही दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातो. म्हणून आपल्याला जे आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ हे टाकायचं आणि त्याने स्नान करायचे. पण फक्त लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण मीठ टाकून स्नान करतो त्या दिवशी आपल्याला केस हे धुवायचे नाही आहेत. त्याचबरोबर पाण्यामध्ये मीठ घालून गुरुवार सोडून आठवड्यातील प्रत्येक दिवशी तुम्ही तुमच्या घराची जी फरशी आहे ती तुम्हाला मिठाने पुसून घ्यायची. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जे सूक्ष्म जीवाणू आहेत ते नष्ट होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे तीसुद्धा दूर होते. त्याचबरोबर राहू केतू या ग्रहांचा जो अशुभ प्रभाव असतो आपल्या घरावर तोसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच बरेचदा काय होतं ना, आपली खूप प्रगती होते त्यामुळे आपल्यावर जळणारी लोकंसुद्धा खूप असतात की आपली लहान मुलं खूप दिसायला छान असतात, बोलतात छान, तर त्यामुळे सुद्धा त्यांना नजरही लागत असते किंवा अगदी मोठ्या लोकांनासुद्धा नजरही लागत असते. तर आपल्या घरातल्या सदस्यांना किंवा आपल्या घराला जर नजर लागलेली असेल तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, एक चिमूटभर मीठ घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला 3 वेळा आपल्या घरातल्या सदस्यांवरनं आपल्याला फिरवायचं आहे. फिरवताना आपल्याला असं बोलायचं आहे, आल्या गेल्याची, घरची दारची, कोणाची कुठल्याही प्रकारची नजर लागलेली असेल ती निघून जाऊ दे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला हे मीठ जे आहे ते 3 वेळा आपल्याला फिरवायचं आणि आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला फेकून द्यायचं. असं केल्यामुळे सुद्धा प्रखरातली प्रखर जी नजर लागलेली असते ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर जर राहू केतूची दशा चालू असेल तर आपल्या मनामध्ये वाईट विचार हे उद्भवत असतात. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, काचेचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ आपल्याला भरायचं आहे आणि आपल्या घराच्या एका कोपऱ्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. यामुळे राहू केतूची जी दशा आहे त्यामध्ये मुळे जे आपल्या मनामध्ये वाईट विचार उद्भवत आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर मिठाच्या पाण्याने रात्री झोपायच्या अगोदर स्वच्छ पाय धुतले आणि त्यानंतर आपण झोपले तर आपल्या शरीरामध्ये की आपल्या मनामध्ये जो तणाव असतो तो दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की मीठ हे कधीही स्टील किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवू नका. यामुळे आपल्याला चंद्र आणि शनी यांचा दोष हा निर्माण होऊ शकतो. ह्यांचे अशुभ प्रभावांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. त्याचबरोबर आपल्या घरी कोणी कितीही मागायला आलं मीठ तरी कोणाला देऊ नका, कारण मिठाला लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि जर आपण कोणाला आपल्या घरची लक्ष्मी दिली तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. तर ह्या काही छोटे छोटे उपाय आहेत, ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आवर्जून आपल्याला लक्षात ठेवायच्या, ज्यामुळे आपलं कधीही अहित होणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.